एपिसोडची वेब सिरीज आहे आणि भीती, भय नावाची ही जी भावना आहे ती आपल्या सगळ्यांमध्येच असते. वयाचं त्याला काही बंधन नसतं, प्रदेशाचं बंधन नसतं. तर अंधार माया खूप वर्ष कॅमेरावर यांनी सजलेली अंधार माया नावाची वेब नावाची वेब सिरीज तीस मेला झी फाईव्ह वर येते आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा.
अंधार माया हा जो चित्रपट आहे, जसं सॉरी, वेब सिरीज आहे, त्या त्या अनुषंगाने जसं पछाडलेला जसं म्हणजे खूप हॉरर होता, तशाचपैकी हा तुमचा आहे की वेगळा आहे त्यामध्ये काही?
चित्रपट नाही, वेब सिरीज. वेगळा आहे. अं, पछाडलेला मध्ये म्हणजे अं, भयातनं निर्माण होणारी कॉमेडी वगैरे हा प्रकार आपण हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये याच्या आधी पाहिलेला आहे. याच्यामध्ये प्युअर जी भीती आहे, भय आहे, त्याच्याबद्दलच सगळं आहे. आणि मला असं वाटतं की फक्त हसवणे आणि हसवून घेणे इथपर्यंत जी मर्यादित अशी आपली मनोरंजन करून घेण्याची या मनोरंजन करण्याची व्याख्या आहे ती चुकीची आहे. मनोरंजनासाठी सुख पण असतं, दुःख पण असतं, हसू पण असतं, आसू पण असतं, भीती पण असते, उदासी पण असते. जगण्यातल्या अनेक भावना असतात. तर त्याच्यातली प्रामुख्याने भय नावाची, भीती नावाची जी एक गोष्ट आहे ती या वेब सिरीज मध्ये प्रमुख आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर Zee five Marathi web series पहिल्यांदा आणते आहे. आजपर्यंत आपण वेब सिरीज ओ टी टी वर म्हणजे बिहारी ऍक्सेंट मधल्या हिंदी वेब सिरीज पाहिल्या, पार्श्वभूमी असलेल्या, पंजाबी पार्श्वभूमी असलेल्या, गुजराती पार्श्वभूमी असलेल्या, सहसा मराठी पार्श्वभूमी असलेली म्हणजे आपण साऊथच्या मूवीज पण किंवा साऊथच्या वेब सिरीज पण खाली सबटायटल नसले तरी आपल्याला एंटरटेन करून जातात. अनेक वेगवेगळे विषय असतात. त्या लेवलवर झी फाईव्हने अंधार माया ही वेब सिरीज प्रोड्यूस केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कलकत्त्याच्या माणसाला, बिहारच्या माणसाला, पंजाबच्या माणसाला, गुजरातच्या माणसाला सुद्धा without reading any captions, Marathi English captions आणि न कळता भाषा सुद्धा कॅमेऱ्यातनं गोष्ट समजेल, इतक्या उत्कृष्ट पद्धतीचं काम अंधार मायामध्ये झालेलं आहे.
रोमांचक आणि थरारक अ, यामध्ये कुठला हॉरर तुम्हाला जास्त अनुभवी वाटला म्हणजे?
मला
हां.
ज्या वेळेला जो पैसे देईल तो हॉरर ते आवडतो.
What would you?
U S P, performances, script and background sound and camera work.
Okay.
Sir
आप अ, अपनी पत्नी के सिवाय और किसको डरते हो? Ten, I would give eight, nine.
जो हॉरर के
माया में ज़्यादातर सिर्फ अ, बाकी बहुत सारी सीरीज में या फिल्म्स में we see paranormal activities happening और अ, एक कौन सा तो एक एंटिटी है, ये है, वो है. I feel अंधार माया में काफ़ी हमने अ, जो ह्यूमन डार्क साइड रहता है, अ, जो हम स- सारे सारों के अंदर एक एक ब्लैक एनर्जी, एक अ, एक डार्क साइड है, वो एक्सप्लोर की गई है अंधार माया में. और फैमिलीज के विदिन जो ऐसे एक नेगेटिविटी रहती है, वो ज़्यादा एक्सप्लोर की है इसमें. और उसके बाद ये ये स्टोरी तो बेसिकली एक फॅमिली की है and what happens within them. तर मग ह्या फॅमिलीमध्ये काय काय होते, त्यांच्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या अ, एकमेकांना त्यांना चुकीच्या वाटतायत किंवा एकमेकांना त्यांना थोडा लांब ठेवतायत, त्याच्यामधून कुठल्या प्रकारचा हॉरर नंतर निर्माण केला गेलाय. आणि त्याच्यानंतर एक अ, कोकणातलं बॅकग्राऊंड असल्यामुळे तिकडच्या काही कथा असतात, तिकडच्या काही अ, ह्याच्यावरती जास्त आम्ही फोकस केलेलं आहे कि हर फैमिली में ऐसे कैरेक्टर्स रहते हैं.
रिलेटेबल रहेगी.
अ, हर फैमिली में ऐसा कोई तो रहता है कि अ, अ, जिन्हें सिर्फ कोई लेना देना नहीं रहता कि गांव में हमारा कौन सा घर है, कितना प्रॉपर्टी है, वो बेचना है, हमको सिर्फ रहना है, इसका कुछ अलग कर देते हैं our own for the benefit of our own. लेकिन कोई कोई लोगों को उतनी अटैचमेंट रहती है. सो ऐसे सारे कैरेक्टर्स ये सीरीज में देखे जाएंगे और इनके बीच में क्या डायनामिक्स है और उनके और वो डायनामिक्स के वजह से क्या कॉन्फ्लिक्ट्स आते हैं, and then how horror is also incorporated into this. So it's it's weaved very nicely. बहुत अच्छी तरीके से इसका क्राफ्टिंग किया गया है सो that सिर्फ अ, अ, अंधार माया सिर्फ ही नहीं है, वो टेक्निकली भी काफी अच्छी की गई है. के लिए अभी क्या है, I can't talk about a lot of things because the series is not out. लेकिन अ, हमारे जो एंड के जो एपिसोड्स है, जो क्लाइमैक्स सीक्वेंसेस है, उसमें काफी as as Shubhankar, as an actor, as a human also, वो मुझे टच की गई थी क्योंकि वो वो सारी चीजें मैंने कभी लाइफ में, रियल लाइफ में कभी एक्सपीरियंस नहीं की थी. सो पता भी रहता है एज एन एक्टर हम काफी अलग अलग एक्सपीरियंसेस से जाते हैं, लेकिन हॉरर में क्या होता है, we haven't experienced this. तो फिर हमने जब क्लाइमैक्स शूट किया.